नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की निवडणूक रोखे म्हणजे काय, कारण या विरोधामध्ये न्यायालयाने धनंजय चंद्रचूडांनी जो निकाल दिलेला आहे तो सरकारच्या विरोधातला निकाल आहे आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि मूलभूत अधिकाराच्या संरक्षणासाठी मूलभूत अधिकाराची योग्य अयोग्यता तपासण्यातून न्यायालयीन पुनर्वलोकनातून दिलेला हा निकाल आहे. त्यामुळं हा निकाल आपण समजून घेतला पाहिजे आणि न्यायालयाचं अभिनंदन केलेलं केलं पाहिजे, कारण केंद्र सरकारने आणलेल्या निवडणूक रोखे योजनेविरोधामध्ये अनेकांनी याचिका दाखल केलेल्या होत्या. माहितीचा अधिकार आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या अधिकाराचे उल्लंघन करण्यात असल्याचे सांगितलेले आहे. राजकीय निधीमध्ये अधिक पारदर्शकता आणण्यासाठी ही योजना आणली गेल्याचंही केंद्रातील मोदी सरकारचं म्हणणं आहे. निवडणूक रोखे योजना म्हणजे नेमकं काय हे आपण समजून घेणं आवश्यक आहे, कारण भारत सरकारने दोन हजार सतरामध्ये निवडणूक रोखे योजना जाहीर केली. ही योजना सरकारने एकोणतीस जानेवारी दोन हजार अठरा रोजी कायदेशीररित्या लागू केली. सोप्या भाषेत सांगायचे झाल्यास निवडणूक रोखे हे राजकीय पक्षांना देणगी देण्याचं आर्थिक साधन आहे राजकीय पक्षांना. आणि आपण पाहतो आहोत की मागच्या काळामध्ये भाजप हा आर्थिकदृष्ट्या जगातला सगळ्यात मोठा पक्ष झालेला आहे. त्यामागचं सूत्र हेच राहिलेलं आहे, आपण लक्षात घेतलं पाहिजे. ही एक प्रॉमिसरी नोट असते जी भारतातील कोणत्याही कोणताही नागरिक किंवा कंपनी स्टेट बँक ऑफ इंडियाच्या निवडक शाखांमधून खरेदी करू शकते आणि त्याच्या किंवा त्याच्या आवडीच्या कोणत्याही राजकीय पक्षाला अनामिकपणे देणगी देऊ शकते. निवडणूक रोखे अशा कोणत्याही देणगीदाराकडून खरेदी केले जाऊ शकतात. निवडणूक रोख्याचा कार्यकाल फक्त पंधरा दिवसाचा असतो, ज्या दरम्यान ते लोकप्रतिनिधी कायद्याअंतर्गत नोंदणीकृत राजकीय पक्षांना देणगी देण्यासाठी वापरले जाऊ शकतात. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि N G O Association for Democratic Reforms A D R यांच्यासह चार जणांनी निवडणूक रोख्याविरोधामध्ये याचिका दाखल केल्या होत्या. याचिकाकर्त्यांचे म्हणणे आहे की निवडणूक रोख्याच्या माध्यमातून गुप्त निधी दिल्याने पारदर्शकतेवर परिणाम होतो. कॉमन कॉज आणि ए डी आरचे प्रतिनिधित्व करणारे अधिवक्ता प्रशांत भूषण यांनी यावर युक्तिवाद केला सुप्रीम कोर्टामध्ये. गेल्या वर्षी एकतीस ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर या तीन दिवस भारताच्या सरन्यायाधीशाच्या नेतृत्वाखाली सर्वोच्च न्यायालयाच्या पाच न्यायाधीशाच्या खंडपीठापुढे या प्रकरणाची सुनावणी चालली होती.
यामध्ये याचिकाकर्त्यांनी काय दावा केला होता हेही आपण पाहिलं पाहिजे. तर याचिकाकर्त्यांचं असं म्हणणं राहिलेलं आहे की कॉमन कॉज आणि एन डी आरचे प्रतिनिधित्व करणारे अधिवक्ता प्रशांत भूषण यांनी जो युक्तिवाद केलेला आहे ते म्हणतात की नागरिकांना त्यांची मते मागणारा पक्ष आणि उमेदवाराबद्दल माहिती मिळवण्याचा अधिकार आहे. म्हणजे जो पक्ष त्यांना मतं मागतो आहे त्या पक्षाबद्दल, त्या उमेदवाराबद्दल माहिती मिळवण्याचा अधिकार नागरिकांना आहे. भारतात सुमारे तेवीस लाख नोंदणीकृत कंपन्या आहेत. या पद्धतीचा वापर करून प्रत्येक कंपनीने किती देणगी दिली हे शोधणे सामान्य नागरिकाला शक्य होणार नाही, असा युक्तिवाद प्रशांत भूषण यांनी केला. वरिष्ठ अधिवक्ता कपिल सिब्बल यांनी या योजनेवर टीका केली. हा एक प्रकारचा सरकारचा घोटाळा होता असे ज्येष्ठ वकील कपिल सिब्बल यांनी म्हटलेलं आहे. <clears throat> निवडणूक रोखे पद्धतीच्या माध्यमातून भाजपला मोठ्या प्रमाणावर देणग्या मिळत होत्या, यावरून भाजपचा पर्दाफाश झाला आहे. पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस चा सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय हा अत्यंत ऐतिहासिक निर्णय आहे. कालचा जो निर्णय आहे पंधरा तारखेचा, निवडणूक आयोगाने तीन आठवड्यात माहिती द्यावी. प्रत्यक्षात कॉर्पोरेट क्षेत्र आणि भाजप यांच्यातील संगनमताने सर्वाधिक देणगी मिळवली. या वर्षामध्ये त्यांना मिळालेल्या देणग्या अंदाजे पाच हजार ते सहा हजार कोटी रुपयाच्या घरात होत्या. यातून भाजपचाही पर्दाफाश झालेला आहे. केंद्र सरकारचं काय म्हणणं आहे हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी युक्तिवाद केला की निवडणूक रोखे योजनेचा उद्देश ही गोपनीयता सुनिश्चित करण्याची कराय करण्याचा आहे. खरं तर डिजिटल पेमेंटद्वारे व्यवहाराला पसंती मिळत आहे. भाजी विक्रेत्यापासून ते ई रिक्षावाले डिजिटल पेमेंट घेत आहेत. कोणत्याही देणगीदाराचे नाव उघड न करणे हा त्याच्या गोपनीयतेचा अधिकार आहे. संसद, सरकार आणि निवडणूक आयोग राजकारणातील काळ्या पैशाचे चलन रोखण्यासाठी कोणत्या मार्गाने प्रयत्न केले याचे तपशीलवार स्पष्टीकरणही सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी न्यायालयाला दिले. योजनेत काही तफावत असेल तर ती दूर करता येऊ शकते. तसेच पक्षपातीपणाच्या याचिकाकर्त्यांच्या आरोपाचा योजनेचा योजनेच्या घटनात्मकतेशी काहीही संबंध नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. सॉलिसिटर जनरल म्हणाले की राजकीय पक्षांच्या उत्पन्नाचा अज्ञात स्रोत वीस हजार रुपयापेक्षा कमी देणगीमधून येतो. राजकीय पक्षाचे बहुतांश उत्पन्न अज्ञात स्रोताकडून येते. वीस हजार रुपयापेक्षा कमी रकमेची देणगी मिळाली तरी त्याची नोंद ठेवण्याची किंवा दाखवण्याची कोणतीही कायदेशीर आवश्यकता किंवा बंधन नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. पण न्यायालयाने या विरोधामध्ये निकाल दिलेला आहे आणि न्यायालयाने सांगितलेलं आहे की हे मतदानाच्या मतदाराला तो अधिकार आहे की त्याला हे कळालं पाहिजे की आपल्याला मत मागायला आलेला जो पक्ष आहे तो हे पैसे कोणाकडून घेतो आहे आणि तो कशा पद्धतीने वापरतो आहे. कायदेशीररित्या त्यांनी हे जे मागितलेलं आहे ते कशा पद्धतीने मागितलेलं आहे. आणि म्हणून मग अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि घटनात्मक अधिकार याच्या माहितीचा अधिकार आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या अधिकाराचं उल्लंघन आहे आणि म्हणून न्यायालयाने रोखे योजनेविरोधात याचिका दाखल केली, त्यावर निकाल दिलेला आहे आणि तो अत्यंत ऐतिहासिक आहे. मात्र देणगीदारांची नावे गोपनीय ठेवण्यावरून हा निर्णय माहितीच्या अधिकाराचे उल्लंघन होत असल्याचे याचिकाकर्त्यांची याचिकाकर्त्यांनी म्हटलेलं आहे. आणि न्यायमूर्ती खन्ना यांनी या प्रकरणाच्या निकालामध्ये योग्य अयोग्यतेचा सिद्धांत लागू करत असे सांगितले की देणगीदारांची नावं गोपनीय ठेवण्याचे सरकारचे उद्दिष्ट कायदेशीर असू शकत नाही असं त्यांनी नोंदवलेलं आहे. राजकीय पक्षांना निधी देणाऱ्यांची नावे मतदारांना माहिती असणं हा त्यांचा अधिकार आहे, कारण मतदान करत असताना ह्या पक्षाकडं हा निधी कुठून आलेला आहे हे मतदाराला माहिती असणं आवश्यक आहे. सरन्यायाधीश चंद्रचूड यांनीही या प्रकरणात दोघांच्या मूलभूत अधिकारामध्ये संघर्ष होत असल्याने यात दुहेरी योग्य अयोग्यतेची चाचणी लागू करण्याची गरज अधोरेखित केली आणि त्यांच्या मते योग्य अयोग्यतेचा सिद्धांत हा सरकारच्या निर्णयामुळे होत असलेल्या अधिकाराचे उल्लंघन तपासण्यासाठी वापरला जातो. मात्र दोघांच्याही अधिकारामध्ये समतोल साधण्यासाठी न्यायालयाला यापुढे जाऊन विचार करण्याची आवश्यकता आहे. न्यायालयाला दोघांच्याही दृष्टिकोनातून विचार करावा लागेल आणि सरकारने दोघांच्याही अधिकाराचे उल्लंघन होणार नाही यासाठी काही प्रतिबंधात्मक पद्धती अवलंबल्या अवलंबल्या आहेत की नाही हे तपासावे लागेल. याशिवाय एकाच्या अधिकारामुळे दुसऱ्याच्या अधिकाराचे हनन होतंय का हे देखील बघावं लागेल असं न्यायालयाने म्हटलेलं आहे. म्हणजेच महत्त्वाचं म्हणजे सरन्यायाधीशांनी या निर्देशास असे निदर्शनास आणून दिले की काळा पैशाला आळा घालण्यासाठी आणि देणगीदाराची नावे गोपनीय ठेवण्यासाठी इलेक्ट्रॉल ट्रस्ट स्कीम यासारख्या योजना किंवा पद्धती वापरल्या जाऊ शकतात. तर मित्र हो, या चॅनलवर नव्याने आला चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.